ही इडली बनवण्यासाठी इथे मी एका भांड्यात घेतलंय एक कप चणा डाळीचं पीठ. यातच आपल्याला पाव कप रवा टाकायचा आहे. हा बारीक रवा आहे. त्यानंतर चवीपुरता मीठ टाकायचं. घरातील कुठल्याही एखाद्या वाटीचं किंवा कपाचं प्रमाण तुम्ही सेट करू शकतात. दोन चमचे मी इथे साखर टाकली आहे, नॉर्मल साखर. त्यानंतर अगदी चिमूटभर हिंग टाकला आणि पाव चमच्यालाही कमी हळद टाकली. त्यानंतर अर्धी किंवा एक हिरवी मिरची बारीक चिरून टाकायची आपल्या आवडीप्रमाणे. थोडंसं याच्यात मी आल्याचा किस टाकलेला आहे, अगदी अर्धा चमचा भरेल एवढा. त्यानंतर हे सगळे जिन्नस छान एकजीव करून घेतले. आता याच्यात दोन चमचे तेल टाकून घेतलंय. आपला पोहे खाण्याचा जो चमचा असतो त्याचं प्रमाण घेतलंय. पाव कप दही टाकून घेतलं. आंबट दही आहे त्यामुळे मी इथे पाव कप वापरलंय. फ्रेश दही असेल तर अर्धा कप वापरलं तरी चालेल. त्यानंतर सगळं एकजीव करायचं. आता याच्यात थोडं थोडं पाणी टाकायचं आणि याचं आपल्याला छान बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर मी इथे अर्धा कप पाणी टाकून घेतलं आणि हे सगळं चांगलं एकजीव केलं. आता पाण्याची जी क्वांटिटी आहे ती आपण थोडीफार कमी जास्त करू शकतो. तर हे पहा, व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीचं बॅटर पाहिजे. खूप जास्त पातळ असायला नको किंवा खूप जास्त घट्टही असायला नको. आता आपलं हे इडलीसाठीचं बॅटर तयार आहे. आता इडली बनवण्यासाठी सुरुवातीला तरी इडली पात्राला तेल लावून घेऊ, म्हणजे ह्या इडल्या आपल्याला काढायला सोपं होईल आणि ह्या भांड्याला चिकटणार नाहीत. त्यानंतर आपण जे बॅटर बनवून घेतलं होतं त्यामध्ये मी इनो टाकून घेतलं आहे. जे एक पुडी असते इनोची, दहा रुपयाचं जे सॅशे असतं ते इथे टाकलं आहे. किंवा चमच्याचं प्रमाण म्हणाल तर आपला जो पोहे खाण्याचा चमचा असतो तो अर्धा चमचा भरेल एवढं मी इथे इनो टाकून घेतलं आहे. इनो टाकल्यानंतर हे चांगलं एकजीव करायचं आणि आता ही जी प्रोसेस आहे ती अगदी पटापट करायची. त्यानंतर हे बॅटर चांगलं फेटून घेतलं. आता फक्त मिनिटभर हे बॅटर फेटायचं आपल्याला, आता पटापट हात चालवायचेत. त्यानंतर ज्या भांड्याला आपण तेल लावून घेतलं होतं त्या इडलीच्या इडली पात्रात आपण हे जे बॅटर आहे ते एक एक किंवा दोन दोन चमचे टाकायचे. आता हे सगळी प्रोसेस करण्याआधीच आपल्याला पाणी गरम करायला ठेवायचं आहे, कारण हे भांड्यामध्ये आपण ओतल्यानंतर लगेचच या इडल्या वाफवून घ्यायच्या आहेत. तर इथे ह्या इडलीच्या भांड्यांमध्ये मी बॅटर ओतून घेतलं आहे. कुकरमध्ये पाणी गरम करायला ठेवलं होतं, ते चांगलं उकळलं. त्यामध्ये हे जे इडलीचे स्टँड आहे ते ठेवलं, वरून झाकण बंद केलं. अगदी दहा ते बारा मिनटं हाय फ्लेमवरती हे जे ढोकळा किंवा ही जी इडली आहे ही आपल्याला वाफवून घ्यायची आहे. हे पहा, दहा बारा मिनिटांनंतर आपली अगदी जाळीदार अशी इडली किंवा जाळीदार इडली ढोकळा तयार आहे. आता याची फोडणी बनवून घेऊ. फोडणी बनवण्यासाठी कढईमध्ये दोन छोटे चमचे तेल गरम करून घेतलं. त्यामध्ये थोडीशी मोहरी, जिरं, कढीपत्ता आणि तुम्हाला आवडत असेल तर इथे सुद्धा तुम्ही हिरवी मिरची टाकू शकतात. फोडणी तयार झाली. आता एका भांड्यामध्ये दोन चमचे साखर घेतली, त्यामध्ये अर्धा कप गरम पाणी टाकायचं. गरम पाणी टाकल्यानंतर साखर या पाण्यामध्ये विरघळून घ्यायची.
आता आपण ह्या इडल्या बाजूला काढून घेऊ. खूप जास्त थंड होऊ देण्याची वाट बघायची गरज नाहीये, थोड्या वेळातच लगेच ह्या इडल्या अगदी छान अशा निघतात. तर हे पहा, इथे इडली पात्रामध्ये मी बऱ्यापैकी जास्त बॅटर भरलं होतं, त्यामुळे ह्या ज्या इडल्या आहेत त्या वरच्या बाजूने थोडं एकमेकांना चिकटलेल्या दिसत असतील, पण काही हरकत नाही, त्या आपण काढून घेऊ शकतो. आता ह्या इडल्या काढून मी अशा पद्धतीने उलट्या केल्या आणि त्यावरती आपण जे गोड पाणी बनवून घेतलं होतं ते टाकलं. पाणी टाकल्यानंतर त्यावरती जी फोडणी बनवली होती ती टाकली. आता फोडणीसुद्धा आपण आपल्या आवडीप्रमाणे आपल्याला किती तेलकट हवंय त्या अंदाजाने टाकू शकतो. तर इथे आपल्या ह्या ज्या इडल्या आहेत किंवा ढोकळा इडली आहे ही तयार झाली आहे. जो आपण ताटामध्ये किंवा मग भांड्यामध्ये ढोकळा वाफवतो त्याला वेळ लागतो, त्या मानाने हा जो इडली ढोकळा आहे हा अगदी पटकन तयार होतो. अगदी दहा मिनिटात हा जो ढोकळा आहे हा वाफून होतो. तर मग सकाळच्या घाईमध्ये आपण हा नाश्ता नक्की बनवू शकतो. पालक ही एक अशी भाजी आहे जी सहसा कुणाला आवडत नाही, पण जर त्याचे आपण वेगवेगळे पदार्थ ट्राय केले तर ते खरंच खूप छान लागतात. आज आपण पालकापासून अशीच छान स्वादिष्ट असा पदार्थ बनवणार आहोत. आज आपण इडली पात्रात हा पदार्थ बनवतोय. छान खुसखुशीत असा हा पदार्थ तयार होतो, लहान मुलं सुद्धा अगदी आवडीने खातील. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तर आता हा पदार्थ बनवण्यासाठी इथे मी घेतलाय पालक. अर्धी जोडी पालक होता जो स्वच्छ निवडून धुवून अगदी बारीक मी चिरून घेतलाय. शक्य असेल तेवढा हा बारीक चिरायचा. तर हा बारीक चिरलेला पालक यामध्ये आपल्याला काही पिठं टाकून घ्यायचे. सगळ्यात आधी अर्धा कप मी इथे ज्वारी आणि बाजरीचं मिक्स पीठ टाकलंय. त्यानंतर अर्धा कप इथे मी बेसन पीठ टाकलंय. आता तुम्ही इथे गव्हाचं पीठ, तांदळाचं पीठ हे पीठसुद्धा वापरू शकतात. आता यानंतर याच्यात आपल्याला टाकायचा आहे थोडासा रवा. साधारण दोन चमचे भरेल एवढा हा रवा आहे. रवा टाकल्यामुळे हा पदार्थ अगदी छान खुसखुशीत तयार होतो. आता याच्यात काही मसाले टाकून घेऊ. सगळ्यात आधी एक चमचा कसुरी मेथी. कसुरी मेथी अशी हातावरती चोळून टाकायची, म्हणजे ती छान बारीक होते आणि संपूर्ण पदार्थात तिची चव एकसारखी लागते. त्यानंतर एक छोटा चमचा मी आमचूर पावडर इथे टाकून घेतली. त्यानंतर अर्धा छोटा चमचा चाट मसाला टाकला, अर्धा छोटा चमचा गरम मसाला टाकून घेतलाय आणि त्यासोबत एक चमचा तीळ टाकले. तीळ भरपूर टाकायचे, छान लागतात. अर्धा छोटा चमचा मी इथे बडीशेप टाकून घेतली आहे. त्यासोबत एक छोटा चमचा धने पावडर, एक छोटा चमचा ओवा. आता ओवासुद्धा हातावरती अशा थोड्याशा चोळून टाकायचा किंवा मग ओवांची आपल्याकडे जर पूड केलेली असेल ती वापरली तरी चालेल. थोडंसं हिंग, एक चमचा साखर, चवीपुरता मीठ टाकायचं.
आता आपल्याकडे जर आमचूर पावडर नसेल तर लिंबाचा जो रस असतो तो वापरू शकतात, किंवा मग जर तुम्ही लिंबू किंवा आमचूर पावडर नाही वापरलं तर साखर टाकायची गरज नाही आहे. आता हे सगळं चांगलं एकजीव करायचं. हे पहा, हे सगळं छान एकजीव झालंय. आता याच्यात आपल्याला थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे, म्हणजे आपला हा जो पदार्थ आहे हा छान खुसखुशीत तयार होईल. तर मी इथे आपला जो पोहे खाण्याचा चमचा असतो त्या अंदाजाने दोन चमचे तेल टाकून घेतलं. तेल टाकल्यानंतर हे चांगलं एकजीव करायचं. आता आपल्याला याचा घट्ट असा गोळा मळून घ्यायचा आहे, पण आपल्याला अजिबात इथे पाण्याचा वापर करायचा नाहीये. पालकाला आपोआपच पाणी सुटतं आणि त्यामुळे हे पीठ अगदी छान मळलं जातं. तर हे पहा, सुरुवातीला मी हे सगळं चांगलं एकजीव करून घेतलं, कारण आपले मसाले जे आहेत ते सगळ्या पिठात अगदी व्यवस्थित लागले पाहिजेत. आता त्यानंतर आपल्याला हे छान मळून घ्यायचं आहे, पण मळत असताना मी इथे अजिबात पाणी वापरलेलं नाहीये, तरी तुम्ही बघू शकतायत किती छान असा गोळा इथे तयार झालेला आहे. हा जो गोळा आहे तुम्ही याचे पराठे सुद्धा बनवू शकतात, पण इथे आपण एक वेगळ्या छान असे वडे बनवणार आहोत. तर त्यासाठी मी इथे असे छोटे छोटे गोळे घेतले. हाताला तेल लावायचं आणि हातावरती या गोळ्यांना थोडंसं थापून घ्यायचं, म्हणजे आपल्या वड्यांचा आकार आपल्याला याला द्यायचा आहे. तर हे पहा, अगदी बारीक असे नाही आहेत पण खूप जाड पण नाही आहे. तुम्ही इथे बघू शकतायत एवढे जाडसर असे हे वडे थापून घ्यायचे. तर मी हाताला तेल लावून हे सगळे वडे छान थापून घेतले. आता मी अर्धा कप ज्वारी आणि बाजरीचं पीठ घेतलं होतं आणि अर्धा कप घेतलं होतं बेसन पीठ, म्हणजे एकूण एक कप पिठामध्ये आणि जी अर्धा जोडी पालक होती एवढ्या याच्यात ह्या आकाराचे साधारण चौदा ते पंधरा वडे तयार होतात. आता इडलीचं जे भांडं असतं त्याला आपण तेल लावून घ्यायचं आहे, जसं आपण इडली बनवताना लावतो. आणि आता याच्यामध्ये आपण हे जे वडे बनवून घेतलेले होते हे एक एक वडा ठेवायचा, म्हणजे इडलीच्या एका भांड्यामध्ये साधारण चार वडे बसतील. तर हे पहा, अशा पद्धतीने मी हे सगळे जे वडे आहेत ते इडलीच्या भांड्यात टाकून घेतले. त्यानंतर एकावर एक अशा पद्धतीने हे इडलीचे भांडे ठेवायचे आणि इडली बनवतो त्याच पद्धतीने जे त्रिकोणी होल असतात तर ते बरोबर ह्या वड्याच्या वरती येतील अशा पद्धतीने हे भांडे ठेवायचे. आता आपल्याला हे वाफवून घ्यायचे. तर वाफवण्यासाठी मी आधीच पाणी गरम करायला ठेवलं होतं. पाणी चांगलं गरम झाल्यानंतर यामध्ये हे इडलीचं जे स्टँड आहे हे ठेवायचं आणि वरून आता कुकरचं झाकण बंद करायचं. तुम्ही हे इडली पात्राऐवजी ताटातही थापून करू शकतात. आता हे झाकण बंद केल्यानंतर साधारण पंधरा मिनिटं हाय फ्लेमवरती हे जे वडे आहेत हे मी छान वाफवून घेते.
हे पहा, पंधरा मिनिटानंतर आपले वडे छान वाफून झालेत आणि हे मी थोडेसे थंड करून घेतलेत. आता हे बाजूला काढून घेऊ. आता हे वडे काढताना अजिबात आपल्याला चमच्याची सुद्धा आवश्यकता लागत नाही. आपण या भांड्याला तेल लावलं होतं त्यामुळे अगदी सहज हे वडे आपल्याला बाहेर काढता येतात. आता हे वडे तुम्ही असे सुद्धा खाऊ शकतात किंवा मग याचे एका वड्याचे चार भाग करायचे आणि छान कढीपत्ता, जिरं, मोहरी याची फोडणी करायची आणि त्या फोडणीमध्ये हे वडे थोडे परतून घ्यायचे. तर असं सुद्धा तुम्ही हे खाऊ शकतात. किंवा मग दुसरा पर्याय म्हणजे आपण हे शालो फ्राय किंवा डीप फ्राय करूनही खाऊ शकतो. तरी आज मी हे वडे डीप फ्राय करणार आहे. तर हे वडे तळून घेण्यासाठी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं. सुरुवातीला तेल कडकडीत गरम करायचं, त्यामध्ये हे वडे सोडायचे आणि आता गॅसची फ्लेम मध्यम करायची. आता मध्यम आचेवरती हे जे वडे आहेत हे आपल्याला छान खमंग असे तळून घ्यायचे, छान खुसखुशीत होतील इथपर्यंत तळायचे आणि ह्याचा जो रंग आहे तो बदलायला पाहिजे, म्हणजे हे वडे छान सोनेरी रंगावर येतील इथपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे. तर हे पहा, आलटून पालटून मध्यम गॅसवरतीच मी हे वडे छान सोनेरी रंगावर येईपर्यंत तळून घेतले. अतिशय छान खुसखुशीत असे हे वडे इथे तयार झाले. आता हे वडे आपण बाजूला काढून घेऊ आणि ह्याच पद्धतीने उरलेले सगळे वडे आपण इथे तळून घेणार आहोत. हे वडे जर तुम्हाला तळायचे नसतील तर शालो फ्राय करण्यासाठी तव्यावरती थोडंसं तेल टाका, त्यावरती हे वडे ठेवा आणि आलटून पालटून मध्यम गॅसवरती हे वडे छान शेकून घ्या, तरीसुद्धा हे वडे खूप छान लागतात. तर मग अशा पद्धतीने इडली पात्रात आपण पालकाचे अगदी छान खुसखुशीत असे वडे इथे तयार करून घेतले. हा पदार्थ बनवण्यासाठी इथे एका भांड्यात दोन कप रवा घेतलाय. इथे मी बारीक रव्याचा उपयोग केला आहे. जर तुमच्याकडे जाड रवा असेल तर तुम्ही मिक्सरमधनं थोडासा फिरून घ्या. आता या रव्यामध्ये आपल्याला अर्धा कप दही टाकून घ्यायचं आहे. आता माझ्याकडे हे जे दही आहे हे थोडंसं आंबट आहे म्हणून मी अर्धा कप वापरलं आहे, पण तुम्ही इथे जर फ्रेश दही वापरत असाल तर एक कप वापरलं तरी चालेल. आता दही टाकल्यानंतर हे दही चांगलं एकजीव करून घ्यायचं. दह्याऐवजी तुम्ही इथे ताकाचा सुद्धा वापर करू शकता. तर इथे मी हे दही ह्या रव्यामध्ये चांगलं एकजीव करून घेतलं. त्यानंतर याच्यात पाणी टाकून घ्यायचं आणि आपल्याला याचं सॉफ्ट असं बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर मी इथे सुरुवातीला एक कप पाणी टाकून घेतलं. पाणी टाकल्यानंतर हे चांगलं एकजीव करायचं. रवा बरंचसं पाणी शोषून घेतो, त्यामुळे थोडं थोडं करत पाणी टाकायचं आणि आपल्याला लागेल त्या पद्धतीने याचं थोडंसं हलकंसं पातळ असं मिश्रण बनवून घ्यायचं. तर मी सुरुवातीला एक कप पाणी टाकलं होतं, आता अर्धा कप पाणी टाकून घेतलं आहे आणि हे पहा इथे आपलं हे छान असं मिश्रण तयार झालं आहे.
आता हे आपल्याला दहा मिनटं असं झाकून ठेवायचं आहे, म्हणजे रवा छान फुलून येईल. आता हे पहा, इकडे आपलं हे जे मिश्रण आहे ते सुद्धा छान सेट झालंय, रवा छान फुलून आलाय आणि तुम्ही बघू शकता हे मिश्रण किती घट्ट झालंय. आपल्याला हे एवढं घट्ट नकोय, थोडंसं पातळ हवंय, पण त्याआधी याच्यात आपण काही भाज्या ॲड करून घेऊ. सगळ्यात आधी तर मी इथे बारीक चिरलेला कांदा टाकून घेतला, एक छोटा कांदा अगदी बारीक चिरून टाकला, छोटासा टोमॅटो बारीक चिरून टाकला, त्यासोबतच चवीपुरता मीठ टाकून घेतलंय. आता इथे तुम्ही तुम्हाला आवडतील त्या भाज्या ॲड करू शकता, जसं की शिमला मिरची, गाजर, पत्ताकोबी. वरून थोडीशी कोथिंबीर टाकली आणि थोडं पाणी टाकायचं. तर पाणी आता किती टाकायचं आपण आवश्यकतेप्रमाणे इथे टाकू शकतो. तर मी सुरुवातीला ह्याच्यात दीड कप पाणी टाकलं होतं, त्यानंतर आता अगदी पाव कप पाणी टाकून घेतलंय. आणि हे बघा, असं थोडंसं घट्टसरच मिश्रण आपल्याला लागणार आहे. आता याच्यात मी पाव चमचा आपला जो खाण्याचा सोडा असतो तो टाकून घेतला. सोडा टाकल्यानंतर हे सगळं चांगलं एकजीव करायचं आणि छान फेटून घ्यायचं. हे बघा, इथे मी चांगलं मिनिटभर हे छान फेटून घेतलं आणि हे मिश्रण छान हलकं फुलकं झालंय. आता इथे गॅसवरती मी आप्पे पात्र गरम करायला ठेवलंय, त्यामध्ये अगदी थोडं थोडं तेल टाकून घ्यायचं. आता आपण जे रव्याचं मिश्रण बनवून घेतलं होतं ते चमचा किंवा दोन चमचा भरेल असं ह्या आप्पे पात्रामध्ये टाकायचं. थोडीशी जागा शिल्लक ठेवायची, आप्पे छान फुलून येतील त्यासाठी. वरून एक झाकण ठेवायचं आणि तीन ते चार मिनटं छान मंद गॅसवरती हे आप्पे छान शिजून घ्यायचे. तर हे पहा, साधारण तीन चार मिनिटानंतर झाकण उघडून बघितलं, एका बाजूने आप्पे छान शिजलेले आहेत. आता हे आपण पलटून घेऊ आणि दुसऱ्या बाजूने हे आप्पे आपल्याला फक्त मिनिटभर छान शिजून घ्यायचे. तर अशा पद्धतीने हे आप्पे मी सगळे पलटून घेतले, त्यावरती पुन्हा झाकण ठेवायचं आणि आता अगदी मिनिटभर हे आप्पे आपण शिजून घेऊ. आणि अशा पद्धतीने आपले इथे रव्याचे छान झटपट होणारे आप्पे किंवा इन्स्टंट आप्पे तयार झालेत. ह्या पुऱ्या बनवण्यासाठी एका भांड्यात दोन वाटी किसून घेतलेला गूळ घेतला, त्यात दीड वाटी पाणी टाकून घेतलं. आता हा गूळ आपल्याला ह्या पाण्यात पूर्णपणे वितळून घ्यायचा आहे. आपल्याला हे पाणी गरम करून घ्यायचं आहे जेणेकरून हा गूळ पूर्णपणे वितळेल, पण याचा आपल्याला पाक बनवायचा नाहीये. हे पहा, गूळ वितळलेला आहे. आता गॅस बंद करू आणि हे जे पाणी आहे हे चाळून घेऊ, म्हणजे यात काही कचरा असेल तर तो निघून जाईल. त्यानंतर पाणी आपल्याला थंड होऊ द्यायचं आहे. आता एका ताटात मी साधारण चार वाटी भरेल एवढं गव्हाचं पीठ घेतलं, त्यात दोन चमचे तूप टाकून घेतलं. आता हे तूप आपल्याला ह्या गव्हाच्या पिठाला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
तूप मिक्स केल्यानंतर आपण जे गुळाचं पाणी बनवून घेतलेलं होतं ते पाणी थोडं थोडं टाकायचं आणि आपल्याला याचं घट्टसर पीठ मळून घ्यायचं आहे. खूप जास्त सैल अशी ही कणिक मळायची नाही, अगदी घट्टच ठेवायची आहे. तर हे पहा, घट्ट पीठ मळून झालेलं आहे. आता यातला एक गोळा घेतला, त्याला पीठ लावून याची पोळी लाटून घेतली. ही पोळी लाटताना आपण जशी पूड वगैरे बनवतो तसं बनवायची गरज नाही आहे. एक साधी फक्त आपण याची पोळी लाटून घेणार आहोत. आपली चपाती असते त्यापेक्षा जाड आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची आहे, जेणेकरून आपण ह्याच्या ज्या पुऱ्या बनवणार आहोत त्या छान फुगतील. तर तुम्ही बघू शकतायत इथे ही पोळी लाटून झालेली आहे. आता घरातली कुठलीही एखादी वाटी घ्या आणि त्या वाटीने आपल्याला हव्या तशा पुऱ्या याच्या कट करून घ्यायच्या. आपल्याला छोट्या मोठ्या पुऱ्या कशा हव्यात त्या प्रकाराने ही वाटी घ्यायची आहे आणि त्या वाटीने आपल्याला या सगळ्या पुऱ्या कट करून घ्यायच्या आहेत. तर हे पहा, इथे मी ह्या पुऱ्या कापून घेतल्या आहेत. आता पुऱ्या तळून घेण्यासाठी कढईमध्ये तूप गरम करून घेतलं. तुपाऐवजी तुम्ही तेलाचाही वापर करू शकतात. सुरुवातीला तूप कडकडीत गरम करायचं, त्यानंतर त्याच्यात पुरी टाकायची. गॅसची फ्लेम मध्यम करायची आणि मध्यम गॅसवरती ही जी पुरी आहे ही आपल्याला तळून घ्यायची आहे. तुम्ही एका वेळी ह्या तुपात मावतील तेवढ्या पुऱ्या तळून घेऊ शकतात, पण खूप जास्त पुऱ्या तळू नका. एका वेळी तीन ते चारच पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. मी इथे तुपाची क्वांटिटी कमी घेतली आहे, त्यामुळे एक किंवा दोन पुऱ्या मी एका वेळी तळून घेते. तर आता अशा पद्धतीने मी ही पुरी तळून घेतली आहे. आता बाकी उरलेल्या सगळ्या पुऱ्या ह्याच प्रकारे तळून घेते. फक्त पुरी टाकताना गॅसची फ्लेम हाय ठेवायची, तूप कडकडीत गरम असू द्यायचं आणि तेलात किंवा तुपात पुरी टाकली की त्यानंतर गॅसची फ्लेम मध्यम करायची. आणि अशा प्रकारे आपल्या ह्या गुळाच्या पुऱ्या इथे तयार झालेल्या आहेत. एका बाउलमध्ये एक मोठी वाटी दुधी भोपळ्याचा किस घेतला, त्यात चार मोठे चमचे बेसन पीठ टाकून घेतलं, दोन चमचे तांदूळाचं पीठ टाकून घेतलं, एक चमचा जिरं टाकून घ्यायचंय, एक चमचा हळद टाकून घ्यायची, एक ते दीड चमचा याच्यात लाल तिखट टाकायचंय, पण तिखटाची क्वांटिटी आपण कमी जास्त करू शकतो. एक चमचा तीळ टाकून घेतलेत, चवीपुरता मीठ टाकून घेतलेलं आहे आणि आता हे सगळं चांगलं एकजीव करून घ्यायचंय. दुधी भोपळ्याचा जो किस आहे त्याला बऱ्यापैकी पाणी सुटतं, तर त्यामुळे त्या पाण्यातच आपल्याला हे जे पीठ आहे हे मळून घ्यायचंय, एक्स्ट्रा पाणी वापरायची गरज नाहीये. हे पहा, तुम्ही बघू शकतायत हे पीठ इथे मळून झालेलं आहे. आता हाताला थोडंसं तेल लावायचं, त्यानंतर ह्या पिठाचे छोटे छोटे असे गोळे तयार करून घ्यायचे. तेल लावलेल्या चाळणीमध्ये हे गोळे ठेवून घ्यायचे. एका कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलं, त्यावर हे कोफ्ते ठेवलेली चाळणी ठेवली आणि वरून एक झाकण ठेवून घेतलं. आता दहा ते पंधरा मिनिटं हाय फ्लेमवरती हे जे कोफ्ते आहेत हे छान वाफवून घेतले. पंधरा मिनिटांनंतर आपले कोफ्ते इथे छान तयार झालेले आहेत. आता एका कढईमध्ये दोन तीन मोठे चमचे तेल घेतलं, त्यात आपल्याला हे कोफ्ते तळून घ्यायचे.
तर त्यानंतर अशा प्रकारे तेल चांगलं कडकडीत गरम झाल्यानंतर त्यामध्ये हे कोफ्ते टाकून घेतले आणि मध्यम गॅसवरती छान खरपूस असे तळून घेतले. हे तुम्ही डीप फ्राय सुद्धा करू शकतात, मी शॅलो फ्राय करून घेतले. तर हे पहा, कोफ्ते छान तळून झालेले आहेत. आता हे मी बाजूला काढून घेते. इथे मी पाच मध्यम आकाराचे कांदे घेतलेत आणि अगदी पातळ असे याचे आपल्याला स्लाइस चिरून घ्यायचे आहेत. कांदे जर खूप मोठे असतील तर तुम्ही हे उभे सुद्धा चिरू शकतात. इथे मी मध्यम आकाराचे कांदे घेते म्हणून असे आडवे चिरून घेते. तर हे पहा, इथे मी हे सगळे कांदे आता चिरून घेतलेले आहेत. आता हे कांदे आपल्याला थोडेसे हाताने असे मोकळे करून घ्यायचे. आता इथे आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. जेवढं आपल्याला भजींसाठी मीठ लागणार आहे तेवढं सगळं मीठ मी इथे कांद्यांमध्ये टाकून घेतलं आहे. आणि हे मीठ आता ह्या कांद्यांना चांगलं चोळून घ्यायचं आहे. हे मीठ जसं आपण ह्या कांद्यांना चोळत जातो तर तसं कांदा मॉइश्चर रिलीज करायला लागतो, पाणी या कांद्याला सुटायला लागतं. तर तेवढ्याच पाण्यात आपल्याला हे जे भजींचं पीठ आहे हे भिजवून घ्यायचं आहे. आपल्याला इथे एक्स्ट्रा पाणी वापरण्याची अजिबात गरज पडत नाही. तर आता दोन तीन मिनटं फक्त मी हे जे कांदा आहे हा छान चोळून घेतला आहे. म्हणजे हे जे मीठ, अ, कांद्याला लागलं त्यामुळे कांद्यातून छान पाणी आता बाहेर आलेलं आहे. कांद्यामध्ये इथे मी अर्धा चमचा ओवा टाकून घेतला आहे आणि त्यासोबतच अर्धा ते पाऊण चमचा मी बॅडगी लाल तिखट टाकून घेतलं आहे. बॅडगी लाल तिखटऐवजी तुम्ही घरचंही तिखट वापरू शकतात, पण बॅडगी तिखटामुळे भजींना रंग खूप छान येतो. आता हे तिखट आणि ओवासुद्धा आपल्याला या कांद्यांमध्ये छान मिक्स करून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे मी हे सगळे जिन्नस छान एकजीव करून घेते. हे एकजीव करत असतानाच कांदा चांगला चोळत जायचा, म्हणजे त्याचे जे सगळे, अ, पदर आहेत ते व्यवस्थित वेगवेगळे होत जातात. तर हे पहा, इथे हे सगळं आता मिश्रण तयार झालं आहे. याच्यात आता आपल्याला बेसन पीठ टाकायचं आहे. तर मी इथे एक मोठी वाटी बेसन पीठ घेतलं आहे, जी आपली घरातली वाटी असते त्यातल्या मोठ्या वाटीचा जो आकार असतो तेवढं मी बेसन पीठ घेतलं आहे. आता हे बेसन पीठ आपल्याला थोडं थोडं करत ह्या कांद्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. एकदम टाकायचं नाही, जशी आवश्यकता वाटेल तसं टाकत जायचं, कारण आपण कांदे किती मोठे किंवा छोटे घेतले त्याच्यावरती बेसन पिठाचं प्रमाण अवलंबून असेल. तर आता मी थोडं थोडं करत हे बेसन पीठ ह्या कांद्यामध्ये टाकत जाते आणि हे पहा अशा प्रकारे एकजीव करत जायचं. कांद्याला जे पाणी सुटलं आहे त्यातच हे बेसन पीठ व्यवस्थित भिजलं जातं, आपल्याला वरून पाणी वापरण्याची गरज पडत नाही. तर आता हे पहा, हे मी बेसन पीठ इथे टाकून घेतलेलं आहे. आता जेवढं बेसन पीठ शिल्लक होतं ते सगळं मी इथे ह्या कांद्यामध्ये टाकून घेतलं आहे. ही एक अशी मध्यम आकाराची, अ, किंवा थोडीशी मोठी जी आपली घरातली वाटी असते तिचा मी इथे वापर केलेला आहे. आणि एक वाटी बेसन पीठ इथे पाच, अ, जे कांदे होते त्याच्यासाठी मला अगदी व्यवस्थित प्रमाण झालेलं आहे. तुम्ही बघू शकतायत हे जे मिश्रण आहे हे आपल्याला असं ठेवायचं आहे. अगदी आपण नेहमीच्या भजींसाठी बॅटर बनवतो तसं बॅटर आपल्याला बनवायचं नाही आहे, असं थोडंसं कोरडं असं हे मिश्रण ठेवायचं आहे.
तर आता आपलं हे जे मिश्रण आहे हे तयार झालं आहे. तर भजी बनवण्यासाठी सगळ्यात आधी तर इथे मी तेल गरम करायला ठेवलं आहे आणि आपण बॅटरमध्ये सोडा टाकलेला नाही आहे, त्यामुळे इथे मी एक चमचा हे गरम तेल टाकून घेते, ज्यामुळे भजी कुरकुरीत होईल. सोडासुद्धा तुम्ही टाकू शकता, तुम्हाला आवडत असेल किंवा तुम्ही खात असाल तर. आता भजी बनवण्यासाठी जवळच एका वाटीमध्ये थोडंसं पाणी घेऊन ठेवायचं, पाणी बोटांना लावायचं आणि इथे आपण हे जे कांदा आहे याचं बॅटर घ्यायचं. हे बॅटर बोटांवरती असं पसरून घ्यायचं आणि पसरून आपल्याला ही भजी सोडायची आहे. गोल भजी सोडायची नाही, नाहीतर मग जे कांदा भजीचा जो आकार असतो तो येत नाही आणि टेक्स्चरसुद्धा सुंदर असं दिसत नाही. तर हे पहा, तुम्ही बघू शकताय तेल चांगलं गरम झाल्यानंतर मी तेलात हे भजे सोडून घेतलेत. आता गॅसची फ्लेम मध्यम करायची आणि मध्यम गॅसवरती हे जे भजे आहेत हे छान तळून घ्यायचे. सुरुवातीला तेल व्यवस्थित गरम करायचं, त्यामध्ये आपण भजी सोडली की नंतर गॅसची फ्लेम लो किंवा मीडियम करायची. आणि आता मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे जे भजे आहेत हे साधारण दोन ते तीन मिनटं तळून घ्यायचे आहेत. म्हणजे एक बॅच तळायला साधारण दोन ते अडीच मिनटं लागतात आणि अगदी छान खरपूस असे हे भजे तळले जातील तोपर्यंत तळून घ्यायचे. हे पहा, तुम्ही बघू शकतायत हे जे भजे आहेत हे छान आता तळून झालेले आहेत. याचा रंगसुद्धा किती सुंदर लालसर असा आलाय, कारण आपण बॅडगी तिखट याच्यात वापरलंय. आता हे भजे मी बाजूला काढून घेते. भजी काढण्यासाठी अशा जाळीचा एक वापर करायचा, ज्यामुळे भजी छान कुरकुरीतच राहते. जर भजी आपण ताटात किंवा एखाद्या पेपरवरती काढली तर ती थोड्या वेळाने मऊ पडायला लागते. जाळीत काढा म्हणजे बऱ्याच वेळपर्यंत भजी कुरकुरीत राहील.
हा नाश्ता बनवण्यासाठी इथे मी दोन मोठी वाटी गव्हाचं पीठ घेतलंय. त्यात अर्धा चमचा हळद, एक ते दीड चमचा किंवा आपल्याला आवडत असेल त्या अंदाजाने लाल तिखट टाकायचंय. एक चमचा धने पावडर टाकून घेतलेली आहे, एक चमचा जिरं, एक ते दीड चमचा ओवा टाकायचे आहेत आणि भरपूर तीळ टाकायचे. इथे मी साधारण तीन चमचे तीळ टाकून घेतले. आता याच्यात एक पोहे खाण्याचा चमचा कसुरी मेथी आपल्याला टाकून घ्यायची आहे. तर ही कसुरी मेथी हातावर क्रश करून मी इथे टाकून घेतली आहे. आता इथे मी चवीपुरता मीठ टाकलंय आणि आता दोन चमचे तेल टाकलंय. हे सगळं टाकून झाल्यानंतर आपल्याला हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. अशा पद्धतीने हे सगळं छान मिक्स झालं की मग थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला याचा गोळा मळून घ्यायचा आहे. आपल्या चपातींसाठीचं पीठ असतं अगदी त्याच पद्धतीने आपल्याला हे पीठ मळून घ्यायचंय. तर हे पहा, आपलं पीठ इथे मळून झालेलं आहे. त्यानंतर पुन्हा मी एक ते दोन चमचे तेल टाकून घेतलंय आणि एक दोन मिनिटं हे पीठ मी पुन्हा मळून घेते. अशा पद्धतीने पीठ मळून झालेलं आहे.
आता या पिठातला एक गोळा घेतलाय. आपली जी नॉर्मल चपाती असते तिच्यापेक्षा थोडासा मोठा गोळा घ्यायचा आहे किंवा आपल्या दोन चपातींचा मिळून एक गोळा घ्यायचा आहे आणि याची अशा पद्धतीने मोठी पोळी लाटून घेतली आहे. ही पोळी थोडीशी पातळ लाटायची आहे. आता ही पोळी लाटून झाल्यानंतर ह्या पोळीवरती एक ते दोन चमचे तूप टाकून घ्यायचंय. हे रूम टेम्परेचरवरचं तूप आहे. तूप टाकल्यानंतर ह्या पोळीवर हे तूप व्यवस्थित पसरून घ्यायचंय. सगळ्या बाजूने हे तूप व्यवस्थित पसरून झालं की मग याच्यावर थोडंसं पीठ अशा पद्धतीने टाकून घ्यायचंय. आता मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे ह्या पोळीचं आपल्याला घडी करून घ्यायची आहे. हे पहा, आता ही पोळी फोल्ड झाली की त्यानंतर तिला थोडंसं अशा पद्धतीने स्ट्रेस करायचं, जेणेकरून ते अजून थोडी पातळ होईल. आणि मी आता व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे याचा रोल करून घ्यायचा आहे. हे पहा, फुलासारखा या गोळ्याचा आकार तयार झालेला आहे. आता पुन्हा थोडंसं पीठ लावून अगदी हलक्या हाताने आपल्याला याचा पराठा लाटून घ्यायचा आहे. आता हा पराठा लाटताना अगदी हलक्या हाताने लाटायचा आणि आपल्या चपातीपेक्षा हा जाड ठेवायचा. आपली दशमी असते त्या पद्धतीने हा जाड पराठा आपल्याला बनवून घ्यायचा असतो. पराठा लाटून झालेला आहे. आता हा पराठा आपण भाजून घेऊ. तर त्यासाठी तवा गरम करत ठेवला होता. तवा व्यवस्थित गरम झाला की गॅसची फ्लेम मध्यम करायची आणि मग हा पराठा आपण तव्यावर टाकायचा आहे. आता हा जो पराठा आहे हा आपल्याला अगदी छान खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. मध्यम गॅसवरतीच भाजायचा, कारण हा पराठा जाड असतो तर हा व्यवस्थित शिजला पाहिजे. तर अशा पद्धतीने मध्यम गॅसवरतीच मी दोन्ही बाजूने हा पराठा छान खरपूस असा भाजून घेते. या पद्धतीने दोन बाजूने भाजून झाला की मग पुन्हा हा पलटवायचा आणि त्यानंतर याच्यावरती भरपूर तूप टाकायचं. तर इथे मी एक चमचा तूप टाकून घेतलंय. तूप टाकताना अशा पद्धतीने पराठ्याच्या वरच टाकायचंय, म्हणजे पराठ्यामध्ये तूप खूप छान पद्धतीने मिक्स होईल आणि आपला जो पराठा आहे हा खरपूस सुद्धा होईल आणि छान मऊ सुद्धा होईल. तर हे पहा, मध्यम गॅसवरती मी हा पराठा छान भाजून घेतलाय. अशा पद्धतीने आपला गव्हाच्या पिठाचा अगदी झटपट तयार होणारा पौष्टिक आणि टेस्टी असा नाश्ता तयार झालाय. हा पराठा आपण सॉस सोबत, दही सोबत किंवा चटणी सोबत, लोणच्यासोबत, कशासोबतही खाऊ शकतो. अगदी असाच खाल्ला तरी सुद्धा खूप छान लागतो.